आंबेमाचीमध्ये कुळस्वामिनी वार्षिक उत्सव उत्साहात साजरा. मे महिना म्हटलं की पोलादपूर तालुक्यातील गावागावात धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होत असतात. कुलस्वामिनीच्या वार्षिक पूजेच्या निमित्तानं बरेचसे चाकरमानी या वेळेला एकत्र येत असतात. असंच एक आंबेगावी हे गाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या प्रतापगडाच्या पायथ्याशी वसलेले हे गाव. या गावातील गावकरी मोठ्या गुण्यागोविंदानं आनंदानं राहत असतात. आंबेमाची गावात रेणोसे तसेच शेलार परिवारातर्फे कुळस्वामिनी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या सोहळ्याला रायगडमधील अनेक नामवंत राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. सकाळी पहाटे कुलदेवतेचा अभिषेक करण्यात आला. श्री सत्यनारायणाची महापूजा देखील यावेळी आयोजित करण्यात आली होती. सदर कार्यक्रमाच्या वेळी सर्व माहेरवाशिणींनी माहेरची साडी देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यासाठी मुंबई, बडोदा, पुणे अशा अनेक ठिकाणाहून चाकरमानी, माहेरवाशिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या धर्मपत्नी श्रीमती सुषमाताई गोगावले तसेच मोरे माऊली संप्रदायाचे सचिव श्री लक्ष्मण मोरे यांनी भेट देऊन कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. तालुक्यातील विविध मान्यवर तसेच वारकरी संप्रदायातील गायनाचार्य, मृदुंगाचार्य तसेच सर्व आबालवृद्ध यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महादेव रेणवसे, राघू रेणवसे, कृष्णा शेलार, दगडू शेलार, सहदेव शेलार, महेश शेलार आदींनी प्रचंड मेहनत घेतली. सीताराम कळंबेसह प्रज्ञा जाधव, मी 24 तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.